मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करू आहे करूया. तर आता याच्या पहिलेचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असणार आहे, ट्रेनमधली मज्जा आणि आम्ही आता तर आता इथे मी ब्लॉग एडिट करत होती तेव्हा मला कळालं की इथला जो आवाज आहे तो इतका कमी येत होता, त्याच्यामुळं मी आता इथे वरतून आवाज देते तुम्हाला. तर आता इथे मी सांगत होती की आम्ही जे हॉटेल केलं आहे ते तिरुपतीमध्येच केलेलं आहे आणि मग आता इथले तिरुपतीमधले जे आम्हाला काही जे देवस्थान आहे ते फिरायचे आहेत. तर नंतर मग वरती आम्ही म्हणजे तिरुमलाला जिथं आम्हाला बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे ते आम्ही उद्या सकाळी जाणार आहोत. तर सगळ्यात पहिले आता इथले जे मंदिरं आहेत ती कोणती कोणती आहे ती मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले इथलं आहे ना कपिलेश्वर आहे मंदिर. तर तिथे ना दोन तीन मंदिरं आहे आतमध्ये, तर ते पण मला तुमच्याबरोबर शेअर करायचे आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे पद्मावती देवी मंदिर, तर मला इथे जायचं आहे मेन म्हणजे, कारण की आज आहे अष्टमी, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याची अष्टमी आहे आज. आणि मला खरं सांगते खूप मनापासून इच्छा आहे आज देवीचं दर्शन घ्यायची. खरं तर आहे ना जेव्हा बालाजींचं दर्शन झाल्यानंतर खरं पद्मावती देवीचं दर्शन घ्यायचं असतं, पण म्हटलं आज वेळ पण आहे आणि आपण इथल्या मंदिरामधलं दर्शन पण घेतो आहे आणि ते जवळच आहे मंदिर पद्मावती देवीचं. तर म्हटलं जर शक्य जर झालं तर मग आहे ना इथलं दर्शन घ्यायचं आहे आणि तुमच्याबरोबर पण मी ते शेअर करणार आहे. तर चला मग आता आहे ना इथं आमची ना सगळ्यांची नमस्ते तयार. तर आता इथं आमची तयारी झालेली आहे, सगळ्यांची आंघोळी वगैरे झालेली आहे आणि हे तिघंजणं खाली गेलेत, रुचिका आणि मी आहे. रुचिका अजून थोडीशी तयारी करते, माझी इथं झालेली आहे. तर मी असं छान असा ड्रेस घातलेला आहे. आता जस्ट मला ओढणी घ्यायची आहे. तर चला आता आता पद्मावती देवीचं दर्शन भेटतंय का ते बघते आणि आता काय म्हणजे शूट करता येतंय का नाही येते, म्हणजे तिथं मंदिरामध्ये म्हणजे करून देताय का नाही ते माहिती नाही मला. तर चला.
हम्म.
लोक बाईक वरती लोक बाईक वरती पण बिना बिना छत्रीचे जातात.
हम्म? चला घेऊ. <laughs> तर आता इथे आम्ही मंदिरात आलोय. तुम्हाला मी आता नाव दाखवलं, तर बघूया आता आतमध्ये शूट करून देत आहे का नाही. चला. तर आता हे हनुमानाचं मंदिर होतं आणि आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती, पण खूप छान मंदिर होईल खरंच. चला आता पुढे कोणतं मंदिर आहे बघूया. इथं पुढे आल्यानंतर बालाजी महाराजांचं बालाजीचं म्हणजे बालाजीचं मंदिर होतं, तिथे छान दर्शन झालं. आणि इथला एक व्ह्यू तुम्हाला दाखवते मी, इतकं छान आणि इतकं प्रसन्न आहे ना का बघ. किती मोठा डोंगर आहे ना, आणि त्याच्यातून धबधब्यासारखं पाणी पडतंय. तर इतकं भारी वाटतं आहे ना रुचिका, खरंच खूप सुंदर वाटतंय पाणी. आणि काही काही जण आहे ना आंघोळी पण करताय तिथं, खरंच खूप भारी वाटतंय. हा बघू शकता तुम्ही.
प्रसन्न वाटतं एकदम. आता इकडे ना अजून इथे एक मंदिर आहे, तिथे दर्शन करतो. चला.
तर आता आम्ही ना कपिलेश्वर जे मंदिर आहे म्हणजे महादेवाचं, तर तिथं आम्ही आता दर्शन घेऊन आलो. तिथं खूप अशी गर्दी आहे, म्हणजे खूप रांगा पण लागलेल्या आहेत तिथं. पण आम्ही आता पटकन दर्शन घेऊन आलो तिथं आणि तिथं आरतीचं पण टायमिंग झालेलं आहे. तुम्हाला आता आवाज येतच असणार आहे थोडाफार पाठीमागून. आणि बघू शकता तुम्ही तिथे ना मंदिरामध्ये असा खूप छान असा प्रसाद मिळालेला आहे आणि तो आता आम्ही सगळेजण खाणार आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर आता तिकडचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही इकडं आलो आहोत पद्मावती देवीच्या मंदिरात. तर बघू शकता इतकी गर्दी होती, म्हणजे इथे पण खरंच खूप गर्दी होती, रांगाच लागलेल्या होत्या भरपूर अशा आणि खूप वेळ गेला आमचा इथे पण, एक तास तरी गेला. तर समोरून बघू शकता हे मंदिर आहे ते. आणि मी तुम्हाला खरं सांगते, इतकं म्हणजे इतकं भारी दर्शन झालं इथंसुद्धा. म्हणजे ना देवीला असं बघितलं ना की असं वाटत होतं, म्हणजे ते गाभाऱ्यामध्ये जेव्हा आपण दर्शन घेतो ना, असं वाटत होतं देवी ना खरंच तिथं बसलेली आहे आणि आपल्याला आशीर्वाद देते. इतकं छान दर्शन झालं खरं सांगते मी. आणि माझ्या मनाची इच्छा होती खरं आज म्हणजे दर्शन घ्यावं म्हणून मी, खरं देवीने ना आज इच्छा कंप्लीट केली खरं माझी.
तर बघितलंच तुम्ही, खूप छान असं मंदिर आहे. आतमध्ये तर नाही शूट करून दिलं. हो हो चला, दुसऱ्या मंदिरात जायचंय तर ते पटापटा चाललंय, कारण की ते मंदिर बंद होऊन जाईल साडेआठ वाजेपर्यंत. बाकीचं जे आहे ते तुम्हाला मी सगळं आहे ना छानपैकी रूमवर गेल्यावर सगळी माहिती देते मी. खूप खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतंय.
तर आता आम्ही ना देवीचं दर्शन झाल्यानंतर ह्या मंदिरात आलो. तर हे मंदिर कोणतं आहे, तर हे मंदिर आहे म्हणजे बालाजींचे जे मोठे भाऊ आहेत श्री गोविंदराज स्वामी यांचं मंदिर आहे हे. तर तिथे आलो आम्ही, कारण की हे मंदिर आहे ना साडेआठ वाजता बंद होतं, त्याच्यामुळे पटकन आम्ही देवीचं दर्शन झालं म्हणजे पद्मावती देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इकडं आलो पटकन. आणि खरं सांगते आतमधून आहे ना खूप भव्य मंदिर आहे आणि खूप छान आहे. खरंच नक्की इथं या तुम्ही, जर आले ना कधी बा म्हणजे बालाजीला म्हणजे तिरुपतीला, तर नक्की या इथे दर्शनाला. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते.
तर बघू शकता आता या मंदिरा म्हणजे एंट्री खरं तर, आणि इकडं मंदिर आहे. तर आता आमचं दर्शन झालंय, कारण की मोबाईल आहे ना मोबाईल आहे ना अलाव अलाउड नव्हते. तर आता मोबाईल हातात आलं तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. इथून अशी एंट्री आणि हे शेवटचं मंदिर होतं आमचं दर्शनाचं. तर छान दर्शन झालं आतमध्ये ना, खरंच खूप छान आहे, खूप छान झालं दर्शन आणि खूप छान असं होतं. तर चला आता आहे ना आम्ही जाणार आहोत रूमवर. आज खूप थकले पोरं तर खूपच थकले. मगापासून म्हणताय चल मम्मी घरी. <laughs> आला आदित्य पळत. <laughs> हा दमला दमले का? खूप छान दिसतंय खरंच ना इथून ते. आता इथं दिसत नाहीये खरंच. चला बाबा कुठे आहे? हम्म, चला दिसले. तर आता आम्ही आलो इथे जेवायला आणि तुम्हाला ना दाखवते, थकलेत ते पण, म्हणजे दोघं खूप थकले. पण म्हटलं आता पहिले ना जेवण करून घेऊ आणि मग रूमवर जाऊ. तर इथे आहे रुचिका. रुचिका थकलीस का तू? हा आलंय आता. हा मिनी इडली आहे. हे मिनी इडली श्रीपादची. <laughs> छान आहे का? हा <laughs> आणि हे काय आहे ग? हे काय माहिती नाही, बाबांनी मागवलंय. हा हा
नाही नाही.
बघू शकता डोसा मागवला आणि त्यांच्यावर चटण्या बघा किती छान आहे. आणि रुचिकाने मधूनच खाल्लंय. आणि आदित्यने प्लेन मागवलंय आणि काय आलंय माहिती नाहीये.
आणि ही डिश आहे माझी. आम्ही घरी आलो आणि हे खूप थकलेले होते, झोपून पण गेलेले आहेत ते. आणि मी आता ना केक ऑर्डर केला यांच्यासाठी, तो आला आहे, तुमच्यावर मी शेअर करते. तर बघितलाच, म्हणजे मी अजून ओपन नाही केला आहे, बघितलंच तुम्ही. आणि टी शर्ट पण आहे ना मी आणलेला आहे तो आता त्यांना, म्हणजे बारा वाजता आहे ना उठून त्यांना आहे ना छोट म्हणजे केक म्हणजे छोटीशी पेस्ट्री मागवली आहे मी. तर आता केक कसं इथं संपणार नाही एवढा सगळा, पेस्ट्री कसं लगेच संपून जाईल त्याच्यामुळे. आणि आता आहे ना बारा वाजता मी त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन करेल मी. आणि मग उद्या कसं सकाळी लवकर उठून आम्हाला जायचं आहे तिरुपतीला, त्याच्यामुळे. आणि ना तुम्हाला सांगते मी दर्शन आहे ना इतकं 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 भारी झालं. पद्मावती देवीचं दर्शन आहे ना, खरं सांगते इतकं म्हणजे ना ते गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर असं वाटत होतं की ना देवी अक्षरशः समोर बसलेली आहे तिथं. मला दरवर्षी म्हणजे ना मी एकदा का दोनदा, माझ्यामते एकदाच रुचिका लहान असताना तेव्हा दर्शन घेतलेलं आहे, माझ्यामते दोनदाच. हां, तर आहे ना म्हणजे मला सारखं आहे ना असं आहे ना, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि त्यातून देवीचं दर्शन झालं. आणि आज अष्टमी पण होती. मी थोडंसं हळू बोलते कारण की सगळे झोपलेत म्हणून. तर आहे ना आज अष्टमी पण आहे मार्गशीर्षची, त्याच्यामुळे मग आहे ना मला खरंच आज दर्शन घ्यायचं होतं. ॲक्च्युली ना हे म्हणजे पद्मावती देवीचं दर्शन आहे ना, बालाजीचं दर्शन झाल्यानंतर घ्यायचं असतं, पण मला आहे ना खरंच आज खूप इच्छा होती दर्शन घ्यायची. आणि खरं सांगते इतकं भारी दर्शन झालं ना, असं वाटत होतं म्हणजे तिथं म्हणजे आता शूटिंग करायला तर अलाउड नाही आहे तिथं कोणत्याच मंदिरामध्ये. बाहेरचं मी तुम्हाला सगळं शेअर केलेलं आहेच, पण आतमध्ये जेव्हा दर्शनाला जातो ना तेव्हा खरं सांगते ना, ते म्हणजे मी जेव्हा दर्शन घेत होते ना आम्ही सगळं, तर देवीला आहे ना छानपैकी ना असं आहे ना ओवाळत होते आणि इतकं सुंदर रूप दिसत होतं ना, असं वाटत होतं खरंच देवी तिथे बसलेली आहे, इतकं भारी वाटत होतं. खरंच तुम्ही जर आले ना तर नक्की या. पहिले नक्की जे मी तुम्हाला सगळं दाखवलं ना तर खरंच नक्की या. तिथं ते धबधब्याचं पण इतकं सुंदर होतं ना ते पण. चला आता आहे ना थोड्या वेळाने ना, आता मी ब्लॉग एडिट करत होते, मला पण खूप झोप येते, पण आता बारा वाजल्याशिवाय मी काही झोपणार नाही आहे. तोपर्यंत म्हटलं ब्लॉग एडिट करावा आणि मग केक कापल्यानंतर मग निवांत असं झोपते, कारण सगळ्या लवकर पण उठायचं आहे. तर मी आता आहे ना हा ब्लॉग इथंच एंड एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओच्या शेवटी मी थोडंफार क्लिप मला जर म्हणजे शूट करता आलं तर नक्की शूट करेल आणि व्हिडिओच्या शेवटी टाकेल. तर कसा वाटला ब्लॉग नक्की नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला देवदर्शनाचं जे आहे म्हणजे मी कोणते कुठे कुठे गेली, तर हे मंदिरं ते कसे वाटले नक्की मला कमेंट्स करून सांगा. या सगळ्या दोघांना पण आहे ना खरंच इतकं आश्चर्य वाटत होतं, इतकं छान वाटत होतं ना. तर त्यांना पण आहे ना मला दाखवायचंच होतं खरं. आणि रुचिका खूप लहान होती तेव्हा आम्ही तिला दाखवलं होतं, तेव्हा तिला एवढं कळत पण नव्हतं, पण आता तिने पण बघितलं तेव्हा तिला पण खरंच खूप आवडलं. तर तुम्ही पण नक्की जर आले ना बालाजीला तर हे जे मंदिरं आहेत, हे देवदर्शन आहे ना नक्की करा. खरंच खरंच सांगते, इतकं मनाला प्रसन्न वाटतं. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओ. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.